हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता संध्याकाळचं टायमिंग झाले पाच साडेपाच झाले. त्या आम्ही सकाळपासून आलो होता. आज यायला पण उशीर झाला होता, अकरा वाजल्या होत्या यायला. आणि तोपर्यंत मामी एकट्याच बसल्या होत्या आज सोलत. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मला आम्ही तीन दिवस झालं सोलत होतो, आज सगळा फिनिश माल झालाय बघा. आज का झालाय तुम्हाला त्याचं कारण पण दाखवते. आणि आता आम्ही निघालो बघा, आमचं झालंय सोलून. आज आम्ही काय सानू घरी चल म्हणती बघा कशी कालवा लावलाय सानूनी. आधी त्याचा माहीचा खेळ बघा, भांडी कुंडी घरनं आणायची रॅकवरची आणि ते खेळत बसायचं. आणि हो का इकडच्या साईडला बघा मामी आणि आमच्या दुसऱ्या काकू आले त्या बघा आम्हाला मदतीला. त्यामुळे आज लवकर माल संपलाय. आज आम्ही पण पंचावन्न किलो सोलली बघा केळं, मका नाही. त्याला दाखवते बघा. आज मामींला टेन्शन घ्यायचं काय नाही आहे की नाही मामी? झाले मामींची एवढीशीच राहिली आहे की नाही मामी? आणि आज आमच्या काकूंनी चाळीस किलो सोलली मागणं येऊन, आहे की नाही काकू?
हा चाळीस किलो सोडली आज.
ह्या साईडला झाकून ठेवली बघा, तिथे एक भरली म्हणजे आज चार टप आणि वर एवढा आहे की नाही?
नाही हो, चहाचं ताट हाय काय ते
आज लय टेन्शन घ्यायचं नाही. आता मामा आल्यावर नुसतं तळायचं काम करतात. काय
पप्पाला बोलवा पोरीला.
दीदीने घेतला, दीदी पिशवी भरती घरी जायचं म्हणून, आहे की नाही ग दीदी? पडली मीच. नाही नाही जायचं का घरी? जाऊ का? उद्या येत आम्हाला फोन करा, माल कावा येईल तवा. काकू या आता दमानं.
हा येते. हा मी थोडं आली तुमच्या माग मागे.
होय होय सांग रडती आज आमची सानू लय लागली बघा रडायला. का रडती सांग बर? बघा तिकडून आल्या आल्या हातपाय तिथून धुतलं, हात काय निघाना तर हात थोडंसं धुतलं. आणि हो का सानू कशी रडती. चौघाची पण गाडी पाय भांडण लागली ती. सानूला पण तीच गाडी पाहिजे लॉकरची आणि गुडियाला पण तीच पाहिजे. आता गुडियाला ताय लागले त्या झोपवायला. सानूला म्हणलं आपण व्हिडिओ बनवू, आहे की नाही का सानू? ह्या साईडला बघा चहा ठेवलाय आताच, आई पण आणि हे पण आले. तर काय हा कपाटावरची पिपाणी ती दे म्हणते, म्हणजे मग आमची चौघाची चांगली भांडण लागते. तो मन्या कसा चहाला बसलाय, तो मन्या म्हणताय चहा झाला का, चहा झाला का? हा इथं दीदी बसली म्हणाव. दीदी आमची रोज काय म्हणती माही? माही चपल्या कशी फेकून द्यायला लागली सगळ्या रानात.
फुगली बघा की. ए ए
पप्पाची परी आहे, पप्पाची परी ती तुझ्या पप्पापाशी.
लाड दे सप का बघून. जा बापापाशी बस, जा जा बापाची लाडके जा.
इकडं बसले तर बघा, आल्या आल्या कामावरून हेडफोन आणि मोबाईल, दुसरं कामच नाही आहे का नाही बाई?
हा मग त्याला पान पाणी नसलं तर चालतंय.
जा आजीला नाव सांग.
दूध होतो येईल, दूध दूध होतो येईल.
कमी केलं, कमी केलं, केला गॅस कमी. चहा प्यायचं सानू तुला घेऊ आहे चहा घेऊ? कुठं आहे चहा? कुठं चहा घे म्हणती, लाजती बघा कशी कशी लाजायची कशा ना. कुठं आहे चहा? आज सानूने चहा केला आमच्या, आहे की नाही का सानू? ऐगू कच्चीला बाली चहा केलाय. स्वयंपाक पण उरकला, आई आणि हे म्हणजे बाकीची सगळी जेवली, मी आणि ताईच राहिलो. आणि सानूला पण झोपवलं बघा. आणि आता म्हणलं की तुम्हाला चिप्सच्या मिशनीचा व्हिडिओ दाखवायचा की चिप्स कशा प्रकारे येतात, तर चला जाऊन बघूया. मी तर आली बघा आणि इकडं बघा भैया पण आणि मामा पण दोघं पण चिप्स तळायला घेतले दोघांनी.
आज वेळ.
काय एवढं झालंय आत्ता शिक तळून, अजून तिकडं सामान राहिलंय. इकडं बघा,
इकडं बघा.
आमच्या जसा अवतार आहे तसाच आहे, किती काम लागतं आहे की नाही मामी? हे बघा चिप्स तळायचं काम चालू आहे. मामा आल्याशिवाय स्टार्टच करत नाही ती, है ना का नाही मामा?
हम्म.
इकडं बघा भैया केळा टाकतोय मिशनीमध्ये बघा, जोडले. चालू केल्यावर एकदा भैया मला दाखवा.
हा मायू.
माहीला आणलंय, सानूला झोपवलंय, हे की नाही का सा माही? स्वयंपाक झाला का नाही?
करायचं आहे अजून.
होय मामा, आता हे काम लागतंय रोज.
हम्म, बोल. हा हा त्या कामावरून आले की ही चालू.
हा तुम्ही असतर थांबतात मामी, माहितीये का?
खायचंय तुला मिठाचं नाही ते उठ.
मग काय, आज तुम्ही लवकर आलता.
हा उशिरा आल तू, उशिरा अकराला आलोय, वाढलाच
आज वाढलं बरं, तरी पाच किलो वाढलं, पाच किलो वाढलं की. हा, अहो हात बसला की बसतंय. आणि तुमचे ते ब्लेड चांगले चालते दोघी.
बसतय आता.
हा
कसं लागतंय, कसं लागतंय?
पाक लागतंय.
मीठ नाही त्याला व, मीठ नाही अजून व्हायचंय ग बाळा, तळून घेतात बाबा.
आधी तळून काढावं लागतंय.
मामा किती वेळ लागतोय सगळं व्हायला?
दहा पंधरा मिनिटं लागतात एका गाण्याला, पंधरा मिनिटं लागतात.
होय का?
हा,
बघा
तीन पाट्याचे
एवढं राहिलंय का अजून?
मावेला मागं दुधा ते.
एवढं आहे म्हणजे आता तुम्हाला झोपायला चांगल्या बाराच वाजते.
आज बारा आहे, आज बारा आहे, आज बारा आहे आम्हाला.
आज एक वाजले.
लाकडं पकार दिसतंय का?
चालूच आहे ते. दिसतंय. इकडे एक जाळ घालायला, एक तळायला. माहीला कणीस पाहिजे होतं बघा, मामींनी कणीस दिलं. आता बघा झालंय तळून, आता दुसरी टाकायची. दूर लागतोय लय, हाय की नाही माही?
इकडं तोंड फिरवलं का? टाकताना नजर पडू दे.
फास्ट होतंय हा?
हा, पाच.
फक्त सोलायलाच उशीर लागतोय.
हा, पंधरा मिनिटाला एक घंटा निघतो.
चालूच ठेव. माही.